नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 25 मार्च 2025 आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की कारण की राज्यामध्ये आता सर्व शेतकऱ्याचा कांदा काढणं चालू आहे, त्याच्यानंतर गहू काढणं चालू आहे, काही शेतकऱ्याचा हरभरा काढणं चालू आहे, ज्वारी काढणं चालू आहे आणि रॅकवर देखील शेतकऱ्याचा द्राक्षाचा माल देखील आहे. म्हणून राज्यातल्या शेतकऱ्याला खास करून अंदाज देणार आहे, ज्यांचा कांदा काढणे चालू असेल तर तुम्ही काय करा, 31 मार्च पर्यंत तुम्ही तुमचा कांदा काढून घ्या, कारण की राज्यामध्ये 31 मार्च पासून ते जवळपास 7 एप्रिल पर्यंत म्हणजे जवळपास 7 दिवस राज्यात मध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. जसा आता हे मार्च एंड चालू आहे तसंच म्हणजे मार्च एंडला सगळे कामं म्हणजे आटपत येते समजा बँकेचे याचे, तसं माझं एक सगळ्या सर्व सर्व शेतकऱ्याला म्हणणं आहे की तुम्ही काय करा, ह्या मार्च एंड म्हणजे 31 तारखेपर्यंत आपल्या शेताचे सगळं गहू कांदे असलं तर काढून घ्या, कारण की राज्यामध्ये 1 एप्रिल पासून ते 7 एप्रिल पर्यंत म्हणजे जवळपास 7 दिवस राज्यात दररोज आज या भागात, उद्या दुसऱ्या भागात, पुन्हा परवा दिवशी तिसऱ्या भागात, पुन्हा चौथ्या दिवशी पहिल्या भागात असा अवकाळी पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर मुंबईला देखील पाऊस पडणार आहे, पुण्याला देखील पडणार आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा मध्ये सगळ्या भागामध्ये दररोज एक एक दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जास्त सांगायचं झालं तर कोकणपट्टीकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि गारपिटीची देखील शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस पडणार आहे, गारपिटीची देखील शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या शेतकऱ्याचा गहू कांदा काढणे आज चालू असेल तर तुम्ही काय करा, वीट भट्टीच्या शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा, 31 मार्च पर्यंत तुमच्या वीट भट्टी देखील झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये जवळपास एक म्हणजे 31 मार्चलाच म्हणजे आभाळ खूप येणार आहे. 31 मार्च ते 7 एप्रिल म्हणजे जवळपास ह्या म्हणजे अवकाळीचा मुक्काम जवळपास 7 दिवस राहणार आहे. आतापर्यंत इतका मुक्काम राहत नाही, पण दररोज दोन दोन दिवस भागात, म्हणजे आज 2 दिवस या भागात, पश्चिम महाराष्ट्रात 2 दिवस, उद्या मराठवाड्यात 2 दिवस, असा परत पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात 2 दिवस, पुन्हा विदर्भात 2 दिवस, असा भाग बदलत बदलत जवळपास 7 एप्रिल पर्यंत राज्यात अवकाळीचं संकट आहे. म्हणून ज्या शेतकऱ्याचा कांदा काढणे असा असेल तर 31 तारखेपर्यंत तुम्ही कांदा काढा, झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे. ज्या शेतकऱ्याला द्राक्षाचं ते रॅकवर टाकायचं असेल तर तुम्ही काय करा, 5 एप्रिल नंतर टाका, कारण की ना अगोदर टाकू नका, कारण की मध्ये द्राक्ष पट्ट्यात तर खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि ज्या शेतकऱ्याच्या टरबूज खरबूज असेल तर तुम्ही तुमच्या टरबुजाची खरबुजाची काळजी घ्या. पण राज्यात मात्र पाडव्याच्या नंतर नवं म्हणजे शेतकऱ्याचं जे साल, नवीन साल सुरू होतोय गुढीपाडवा, गुढीपाडव्यापासून ते जवळपास 7 दिवस सारखा म्हणजे भाग बदलत अवकाळीचं सावट आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आणखीन एक सर्वांना सांगतो की पुढच्या वर्षी म्हणजे 2025ला पाऊस कसा पडणार, तर तुम्हाला एक माहीत असं सांगतो, गुढीपाडव्याच्या नंतर, आपण गुढीपाडवाच्या नंतर त्या 8 दिवसामध्ये जर तुमच्या गावावर निसर्ग आभाळ गेलं तर त्या वर्षी जास्त पाऊस पडतो. आणि तुम्हाला बघायचं झालं तर तुम्ही बघा, यावर्षी गुढीपाडवा झाल्याच्या नंतर 8 दिवस तुमच्या गावावर दररोज आभाळ आणि पाऊस पण पडणार आहे. म्हणून 2025चा पाऊस कसा राहील हे तुम्हाला ते आता याच्यावरूनच लक्षात येईल. म्हणजे हे निसर्गाचे संकेत आहेत म्हणून तुम्हाला हे सांगू इच्छितो. म्हणजे पूर्वी काय असायचं, गुढीपाडव्याच्या वेळेस त्या 8 दिवसामध्ये नुसतं तुमच्या गावावर आभाळ गेलं तर त्या वर्षी खूप पाऊस पडतो. आणि यावर्षी तर गुढीपाडव्याच्या नंतर 8 दिवस पाऊसच पडणार आहे, त्याच्यामुळे 2025ला चांगला पाऊस राहणार आहे हे तुम्हाला आता बघायला भेटतं. पण राज्यात मात्र 31 मार्च ते 7 एप्रिल दरम्यान भाग बदलत, काय काय ठिकाणी जास्त, कुठं रिमझिम, कुठं गारपीट, कुठं पेंडवलता असा पाऊस पडणार आहे, म्हणून तुम्ही काळजी घ्यायची. म्हणजे सुरत पासून तिकडे कोल्हापूर पर्यंत राज्य या पट्ट्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात. मुंबईवाल्याला पाऊस पडणार आहे, पुणेकडे पडणार आहे आणि नगर जिल्ह्यात म्हणजे जवळपास सगळीकडेच पाऊस आहे. पण सगळ्यात जास्त म्हणजे कोकणात जास्त आहे, कोकणपट्टी एक जास्त आणि पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रात जास्त प्रमाण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक बदल झाला तर उद्याच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.